आज आमच्या शौर्याचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी ही आपण एक छोटीशी पार्टी अरेंज केली होती. तर त्याच्यासाठी हे डेकोरेशन केलं आहे. हा बघू शकतो आपण गेट आहे आणि आतमध्ये हे फुगे लावलेले आहेत. तर हे जंगल आपण इथं आणून उभं केलेलं आहे आणि त्याच्यासाठी सगळे प्राणी, वाघ, सिंह, हत्ती, जिराफ हे सगळे इथं आपण लावलेले आहेत. आणि हे छोटंसं असं डेकोरेशन आपण घरातल्या घरातच केलेलं आहे. तर आता डेकोरेशन झाल्यानंतर आता वेळ झाली केक घेऊन यायची. तर हा केक आणलेला आहे आपण. हे केकची थीम तुम्ही बघू शकता, क्रिकेटची थीम आहे, ती आपण केकची बनवलेली आहे. तर आता केक कापून घ्यायचा आहे. केक कापून झाल्यावरती जे ब्लास्टर आणले होते ते ब्लास्टर फोडल्यानंतर आपण शौर्यला केक भरवून घेऊया. तर केक भरवल्यानंतर त्याने तो केक एकदम मस्त आवडीने खाल्ला आहे. त्याच्यानंतर शौर्याच्या मामाने त्याच्यासाठी जी बाईक आणली होती ती बाईक बघून एवढा खुश झाला की तो त्याच्यावरनं उतरतच नव्हता. नंतर मग सगळ्यांनी वेगवेगळे गिफ्ट आणले होते, ते गिफ्ट दिले, त्याने ते गिफ्ट घेतले. त्याच्यानंतर सर्वांना आपण रिटर्न गिफ्टसुद्धा दिले, पण तो काय त्याला द्यायच्या मार्गावरती नव्हता. नंतर सगळ्यांनी शौर्यसोबत सेल्फी काढला. सेल्फी काढण्यासाठी प्रत्येकजण त्याला सांगत होता तिकडे बघ, तिकडे बघ, पण त्याचा काय मूड अजिबात नव्हता. मग सगळ्यांनी त्याचे जे प्रेझेंट आणले होते, जे काही गिफ्ट, छोटे मोठे गिफ्ट आणले होते सर्व दिले. त्याच्यानंतर वेळ झाली सर्वांनी जेवून घ्यायची. जेवून घेतल्यानंतर सर्व आपापल्या घरी गेले. अशा प्रकारे शौर्यचा पहिला बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. आणि त्याने नंतर थोड्या वेळाने आणलेले सगळे गिफ्टचे रॅप फाडून टाकलेत आणि त्या गिफ्टसोबत खेळून खेळून दमला आणि थोड्या वेळाने झोपी गेला. तर अशा प्रकारे शौर्याचा वाढदिवस साजरा झाला.